मंगळवेढा गावभेट दौऱ्यामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वर्गीय भारतनाना भालके करिअर अकॅडमीस भेट देऊन संस्थेची माहिती घेतली, त्याचबरोबर प्रशिक्षणार्थ्यांसोबत संवाद साधला.
मंगळवेढा तालुका गावभेट दौऱ्यात खासदार प्रणिती शिंदे यांनी बालाजीनगर इथल्या स्वर्गीय भारत नाना भालके करिअर अकॅडमीस भेट देऊन या संस्थेची माहिती जाणून घेतली आणि प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना शुभेच्छा देताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की अंगावर वर्दी घालून देशसेवा करण्याची इच्छा असलेल्या मंगळवेढा आणि आसपासच्या परिसरातील तरुणांसाठी स्वर्गीय भारत नाना भालके करिअर अकॅडमी अतिशय चांगलं काम करत आहे. या माध्यमातून पोलीस दलात, सैन्य दलात भरती होण्यासाठी इच्छा असणाऱ्या तरुण तरुणींना लेखी आणि मैदानी अशा दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण इथं मिळत आहे. अकॅडमीत येणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांची मेहनत बघितली की हा उपक्रम सार्थकी लागल्याचं समाधान मिळतं, असे उद्गार खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी काढले. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना पुढील वाटचालीकरता त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी अकॅडमीचे संचालक श्रीकांत पवार, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मंगळवेढा काँग्रेस युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, संदीप पवार आदी उपस्थित होते.